एक माझ्याकडे क्लायंट आल्या, तो वय त्या आल्या तेव्हा 42-43 वर्ष होतं त्यांना. त्यांचं त्यांच्या हजबंडशी बिलकुल जमत नव्हतं आणि त्यांचं लग्न होऊन जवळजवळ 17-18 वर्ष झाली, but she was not comfortable in her marriage. तर त्या बोलल्या की मला कळत नाही. मग मी त्यांना प्रश्न विचारला की फक्त हजबंड का अजून पण काही तुम्हाला पुरुष लोकांबरोबर असं वाटतं? त्या बोलल्या, ॲक्च्युली थोडं मायन्युटली बघितलं तर overall I feel some sense of insecurity from men.
Okay.
Overall मला तर डिस्कम्फर्ट जाणवतं, कारण मी जेव्हा त्यांचं आणि त्यांच्या हजबंडचं जे एक आपण कार्मिक कनेक्शन बघितलं तिथं मग काही मला प्रॉब्लेम दिसत नव्हता. मग जेव्हा मी ॲक्सेस केलं तेव्हा कळलं की ती जी लेडी जेव्हा त्या राहत होत्या त्यांच्या लहानपणी गावी, घराचा मालक असतो, त्यांचा जो मुलगा होता त्याने त्याला सेक्शुअली असॉल्ट केलं त्या लेडीला. आणि तिचा husband, then obviously their marriage was bit pain for her husband, because त्याला तर कळत नव्हतं मी तर व्यवस्थित वागतोय, what is the problem, why am I suffering in my marriage.
बरोबर आहे.
मग हा प्रॉब्लेम होता सबकॉन्शियस माइंडच्या हिलिंगमधला.